नमस्कार मंडळी, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी बनवणार आहे vidharbh special funke. तर हे फुनके बनवत असताना आपण या भाजीमध्ये रानभाजीचा वापर करणार आहे. तर या फुनक्यामध्ये आपण रानभाजी वापरणार आहे. तर ती रानभाजी कोणती हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर येथे मी एक वाटी चना डाळ वापरलेली आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ वापरलेली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळसुद्धा यामध्ये मी वापरलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्याकडे ज्या डाळी असतील त्या डाळीचा सुद्धा वापर करू शकता. यामध्ये आपण अजून मसूरची डाळसुद्धा वापरू शकतो किंवा चवळीची डाळसुद्धा वापरू शकतो. तर या डाळी मी पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजायला ठेवलेल्या होत्या. पाच ते सहा तासानंतर या डाळी छान भिजलेल्या आहे. आता आपण यातली थोडी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. साधारणतः एक ते दीड वाटी डाळ आपण या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि या डाळीमध्येच आपण सात ते आठ हिरव्या मिरच्या टाकून घेऊ आणि अर्धा चमचा जिरं, सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि या भांड्याला झाकण लावून ही डाळ आपण सुरुवातीला अशीच फिरवून घेऊ आणि नंतर यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे परत फिरवून घेऊ. तर येथे आपल्याला ही डाळ जास्त बारीक करायची नाही, थोडी जाडसरच फिरवून घ्यायची आहे. तुम्हाला दिसतच असेल येथे आपण थोडी जाडसर डाळ ही फिरवून घेतलेली आहे आणि उरलेली डाळ आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी करून फिरवून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व डाळ ही मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा ओवा, एक चमचा धन्याची पूड, पाव चमचा हळद आणि एक चमचा मीठ आपण चवीनुसार घालून घेऊ आणि हे सर्व मसाले आपल्याला वाटून घेतलेल्या डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता आपण यामध्ये रानभाजी घालणार आहे. रानभाजी म्हणजे आपण यामध्ये चिवाईची भाजी घालणार आहे. तर ही भाजी उन्हाळ्यामध्ये बाजारामध्ये सहज मिळून जाते. तर ही भाजी मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यामुळे या भाजीतील कचकचपणा हा निघून जातो आणि ही भाजी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर येथे मी ही भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. चिरून घेतलेली भाजी आपण वाटून घेतलेल्या डाळीमध्ये टाकून घेऊ. आणि तुम्हाला ही भाजी नाहीच मिळाली तर यामध्ये तुम्ही दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून टाकू शकता, तरीसुद्धा हे फुनके खायला छान लागतात. उन्हाळ्यामध्ये चिवायची भाजी शरीराला थंडावा देते, त्यामुळे ही भाजी उन्हाळ्यामध्ये खाल्ली जाते. आता ही भाजी आपण दळून घेतलेल्या डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता आपण पुढची तयारी करून घेऊ. तर येथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि या कढईमध्ये मी दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. या पाण्याला आपल्याला चांगल्या प्रकारे उकळ काढून घ्यायची आहे आणि फुनके वाफवण्यासाठी आपण येथे चाळणीचा वापर करणार आहे.
आणि या चाळणीला मी सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला या पिठाचे हाताच्या साहाय्याने असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल त्या प्रकारे आपल्याला येथे गोळे तयार करून घ्यायचे आहे. म्हणजे हाताने आपल्याला फुनके तयार करून घ्यायचे आहे. आणि तयार करून घेतलेले फुनके आपण चाळणीवरती ठेवून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व पिठाचे फुनके तयार करून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व पिठाचे फुनके तयार करून चाळणीवर ठेवून घेतलेले आहे. आणि आता आपण यावर झाकण ठेवून हे पंधरा ते वीस मिनिटं वाफेवरती होऊ द्यायचे आहे. तर हे फुनके आपल्याला मीडियम गॅसवरती वाफवून घ्यायचे आहे. पंधरा ते वीस मिनिटं झाल्यानंतर आपण झाकण काढून बघू. तर येथे हे फुनके शिजले गेले आहे का हे आपण सुरीने चेक करून बघू. सुरीला पीठ हे चिटकत नाही म्हणजे आपले फुनके हे छान शिजले गेले आहे. आणि सुरीला पीठ चिटकत असेल तर आपण याला परत पाच मिनिटं वाफ काढून घेऊ शकतो. आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर आता हे फुनके थोडे गरम आहे. थंड झाल्यानंतर आपण हे फुनके हाताने सुद्धा काढू शकतो. तर आता हे फुनके बनून तयार आहे. आता गरम गरम फुनके खायला आपण घेऊ शकतो. तर असे हे vidharbh special kadhi funke खायला खूप छान लागतात. जेव्हा उन्हाळ्यामध्ये भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही हे कढी फुनके नक्कीच बनवू शकता. तर असे हे कढी फुनके तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा भाकरीसोबत सुद्धा हे कढी फुनके खायला छान लागतात. किंवा तुम्ही कढीसोबत जरी हे फुनके खाल्ले तरी सुद्धा हे फुनके खायला छान लागतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.